नमस्कार. सध्या महाविकास आघाडीमध्ये अत्यंत जलद गतीने हालचाली होताना आपल्याला दिसत आहे. 3 ते 4 दिवसापूर्वी संजय राऊत, उद्धव ठाकरे यांच्या पक्षातील संजय राऊत यांनी एक घोषणा केली होती. Uddhav Thackeray यांचा पक्ष मुंबई ते नागपूरमधील सर्व महानगरपालिकेच्या निवडणुका व तसेच जिल्हा परिषद आणि नगर परिषदच्या निवडणुका स्वबळावर लढण्याचा निर्णय उद्धव ठाकरे यांच्या पक्षाने घेतलेला आहे. अर्थातच काय तर महाविकास आघाडीमधून उद्धव ठाकरे यांच्या पक्षाने जवळपास एक्झिट घेतल्याचं दिसत आहे. आता जर आपण पाहिलं तर या निर्णयानंतर, या घोषणेनंतर उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्यामध्ये महत्त्वपूर्ण बैठक झाली. जवळपास 1.5 तास चाललेली बैठक अत्यंत महत्त्वपूर्ण होती. यामध्ये वेगवेगळे विषय घेण्यात आले होते आणि त्यानंतर लगेच शरद पवार आणि नाना पटोले यांच्यामध्ये सुद्धा महत्त्वपूर्ण बैठक झाली. त्यानंतर लगेच ही बैठक घेण्यात आली. याचाच अर्थ काय तर महाविकास आघाडीमध्ये अत्यंत जलद गतीने हालचाली होताना आपल्याला दिसत आहे. आणि आता सूत्रांच्या माहितीनुसार महाविकास आघाडीमधूनच अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येते. महाविकास आघाडीचा विरोधी पक्षनेते पदाचा फॉर्म्युला ठरलाय अशी सूत्रांनुसार माहिती समोर येते. तर मिळालेल्या माहितीनुसार 5 वर्षात 3 विरोधी पक्ष नेते असणार अशी माहिती सध्या समोर येते. 5 वर्षामध्ये 3 विरोधी पक्ष नेते असणार, याचाच अर्थ असा होतो की विरोधी पक्षनेता हा 1.5 वर्ष राहणार आहे, म्हणजे एक विरोधी पक्षनेता हा 1.5 वर्ष त्या पदावर राहणार आहे अशी सध्या सूत्रांनुसार माहिती समोर येते. आता जर आपण पाहिलं तर विधानसभा निवडणूक होऊन किंवा निकाल लागून जवळपास 1.5 महिना होत आलेला आहे, जवळपास 1.5 महिना होत आलेला आहे, तरी सुद्धा विरोधी पक्षनेत्याची खुर्ची ही अजूनही रिकामीच आहे. जवळपास 1.5 ते 2 महिने होत आलेले, परंतु आता याचं उत्तर मिळालेलं आहे, या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं आहे असं सध्या दिसतंय. यामध्ये एक माहिती घेणं अत्यंत गरजेचं आहे. यामध्ये जर आपण पाहिलं तर विरोधी पक्षनेत्यासाठी काय नियम आहेत हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे सर्वप्रथम. तर यात महत्त्वपूर्ण नियम जर आपण पाहिले तर सर्वप्रथम एका पक्षाकडे एकूण सदस्य संख्येच्या 10% आमदारांची आवश्यकता असते. जर आपण परत बघायचं झालं तर एका पक्षाकडे एकूण सदस्य संख्येच्या 10% आमदारांची आवश्यकता असते, हा सर्वप्रथम नियम. पुढे नियम असा येतो की 288 आमदारांच्या सभागृहात विरोधी पक्षनेते पदासाठी 29 सदस्यांची गरज असते, 29 सदस्यांची गरज असते. आता जर आपण पाहिलं तर महाविकास आघाडीमधील एकाही पक्षाकडे विरोधी पक्षनेते पदाला आवश्यक असलेले संख्याबळ नाहीये.
एकाही पक्षाकडे नाहीये. आपण जर विधानसभा निवडणुकीमधील महाविकास आघाडीच्या जागा जर बघितल्या मागे झालेल्या, तर उद्धव ठाकरे यांच्या पक्षाच्या 20 जागा आलेल्या होत्या, शरद पवार यांच्या पक्षाच्या 10 जागा आलेल्या होत्या व तसेच काँग्रेस या पक्षाच्या 16 जागा आलेल्या होत्या. त्यामुळे जे संख्याबळ लागतंय आवश्यक तेवढं एकाही पक्षाकडे नाहीये. परंतु मागे जर आपण पाहिलं म्हणजे 1985 ते 1987च्या दरम्यान, 1985 ते 1987च्या दरम्यान अपुरं संख्याबळ असून सुद्धा विरोधी पक्ष नेत्याची निवड झालेली होती. आणि आपल्याला निकाल तर माहितीच आहे, महाविकास आघाडीमधील एकाही पक्षाकडे संख्याबळ नाहीये. परंतु महाराष्ट्राच्या राजकीय प्रथा परंपरेनुसार विरोधी पक्षनेते पद देण्याची मागणी महाविकास आघाडीने केलेली आहे. आता या विषयावर बोलताना आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की हा निर्णय सरकारचा निर्णय नसतो, हा निर्णय अध्यक्षांचा असतो. अध्यक्ष जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य राहील. तर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर याबद्दल म्हणाले, आपल्या प्रथा परंपरेनुसार असा प्रस्ताव माझ्याकडे आला पाहिजे. हा प्रस्ताव आल्यानंतर या संदर्भात जे नियम आहेत आणि या विषयात आजपर्यंतच्या विधिमंडळाच्या प्रथा परंपरा आहेत त्यानुसार योग्य निर्णय घेतला जाईल, असे ते म्हणाले. आता लवकरच याबद्दल आपल्याला निर्णय कळणारच आहे. येणाऱ्या दिवसांमध्ये आपल्याला याबद्दल निर्णय नक्कीच कळणार आहे. तुम्हाला काय वाटतं नक्की सांगा व तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा. धन्यवाद.